गुड इव्हनिंग फ्रेंड्स, कशा आहात सगळेजण? आमच्या स्वयंपाकाची तयारी चालू झाली आहे. आज हे बघा पनीरची भाजी करतोय. माझी लेक पनीरची भाजी करते आणि मी आता कणिक तिंबणार आहे, पोळ्यांची कणिक. किती वाजलेत आता? आठ वाजत आले. साडेआठपर्यंत आमचा अर्ध्या तासात स्वयंपाक होऊन जाईल. एकीकडे कुकर भात झालेला आहे आणि आता भाजीची तयारी तर निम्म्याच्या वर हिने करून ठेवलेली आहे. आणि मिक्सरमध्ये कांदा टमॅटोची ग्रेव्ही करायची, त्यामुळे सगळं घालून ठेवले तिने, कोथिंबीर, आलं, लसूण, कांदा, टमॅटो. आणि फक्त आता मला पोळ्याच करायच्या आहेत. बघा इकडे माझे मिस्टर बसलेत मोबाईलमध्ये गाणे बिणे ऐकतात. आता मी करते आहे पोळ्या. थोड्या वेळासाठी विरांशला आणलं होतं, आत्ताच विरांश गेला घरी, त्याच्यामुळे मग स्वयंपाक स्वयंपाकाला चालू केलं आत्ता आम्ही. आता मी पहिला कणिक तिंबून घेते पोळ्यांसाठी. पोळ्या केल्या म्हणजे मग काम होऊन जाईल, एवढं काही नाही. लेकिन माझ्या भाजीची तयारी तर करून ठेवलीच आहे, आता फक्त पोळ्या करते. पोळपाट लाट ह्या बघा पोळ्या करून झाल्यात माझ्या. आता भाजी टाकायची आहे, कढई ठेवली आता. आणि बघा मिक्सरमधनं हे बारीक करून घेतले वाटण पनीरच्या भाजीचं, कांदा टमॅटोची ग्रेव्ही, कांदा टमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं घातलेलं याच्यात. आणि सगळे सगळं रेडी आहे, फक्त टाकायचं आता. आता माझी मुलगी आज पनीरची भाजी करणार आहे. आली मुलगी माझी <laughs> आली माझी मुलगी किचनमध्ये. आता चालू करते ती.
तेलच असं
हो बघा कढईमध्ये तेल टाकले,
तू पडशील.
मी नाही पडणार. <laughs> आता ती जसं जसं रेसिपी करेल तसं तसं मी सांगते तुम्हाला. माझा हात नाही, माझा हात मध्ये आला का म्हटलं, मी अशी होते म्हणजे दिसेल.
जिरे नको टाकू ना की टाकू?
जिरे टाक ना थोडे, टाकले तर चालते जिरे. जिरे टाकलेत आता.
तेल गरम झालंय,
ग्रेव्ही टाक.
ग्रेव्ही टाकते. हळद पण टाकणार ना तू? पनीरची भाजी छान करते माझी मुलगी प्राजक्ता, नाव हिचं प्राजक्ता आहे. आम्ही हिला पाजू पाजू म्हणतो लाडाने, पाजू पाजू. आता ही ग्रेव्ही चांगली परतून घ्यायची तेल सुटेपर्यंत.
हो.
पनीर मसाला आहे आपल्याकडे, बघ का पनीर मसाला असेल तर टाकूया पनीर मसाला. त्यात मसाला टाकलेला आहे, काळा मसाला,
अ,
हळद, मीठ. काळा मसाला टाकल्यामुळे तिखट नाही टाकलेलं आहे, आमच्यात जास्त तिखट चालत नाही, त्याच्यामुळे आम्ही कमी तिखट टाकतोय. आता ह्याला तेल सुटेपर्यंत झालं चांगलं परतायचं.
अजून थोडं पाणी.
हम्म, पाणी घालते.
बंद करते.
पनीर बटर सारखं का सांग, बटर आहे, बटर टाकते का थोडं? नको नको ना, बास होती तिघांना भाजी पण भरपूर होती, उगीच वाया जातं पुन्हा सकाळी कोण खाणार.
नाही, ते जास्त आहे.
लिमिटमध्येच केलेलं बरं. सुटलं का तेल? हे बघा अशा प्रकारे ना, हे बघा तेल सुटायला लागलंय. तसं माझी मुलगी छानच करते पनीरची भाजी, पावभाजी, पनीरची भाजी, अजून काय काय करते बाळा तू? पुलाव खूप छान छान करते ती, सगळ्याच करते, पण ठराविक असं आहे.
सगळंच करते आता. चांगलं.
आणि थोडं रोज रोज आपल्या हातचं खाऊन सुद्धा कंटाळा येतो, जरा वेगळं खाल्लं की बरं वाटतं. आणि हा गोड आंबट वरण, गोड आंबट वरण पण खूप छान करते ते, तिच्या पप्पांना तर फार आवडतं तिच्या हातचं.
ते जास्त झालं का?
नाही ग, ते तेल नंतर सुटतंच आहे, तेल कुठे जास्त आहे. आणि अशा भाज्यांना थोडंसं तेल पाहिजे असतं, तेल असलं तरच ते भाज्या चांगल्या लागतात.
दोन्ही पडलं.
टाकू का पाणी?
टाक आता पाणी. मिक्सरमधलंच मिक्सरमध्येच पाणी टाकलेलं आहे, कारण का ते वाया जाऊ नये ना, वाटण केलेलं असतं ते लागलेलं असतं मिक्सरला, ते वाया जाऊ नये म्हणून त्यातच पाणी टाकून मिक्सरमधलंच पाणी त्यात टाकलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे ही पनीरची भाजी भाजीची ग्रेव्ही झालेली आहे. थोडं टाक पाणी. हां बस झालं. आता चांगलं उकळेल ते. आणि मग हे आता आता टाकते पनीर.
हम्म.
मटर पनीर, मटर उकडून घेतलेले आहेत ना का?
हम्म.
हां, मटर पाणी गरम पाण्यामध्ये उकडून घेतलेत. हे बघा, अशा प्रकारे ही आज पनीरची काळ्या मसाल्यामधली भाजी तयार झाली. थोडंसं त्याला आता उकळू द्यायचं ना, ते उकळल्याशिवाय काय, उकळल्यानंतर छान लागतं बाळा. अशा प्रकारे माझ्या लेकीने आज पनीर बटर हे मटर पनीर बटर मटर पनीरची भाजी केलेली आहे. या सगळेजण भाजी खायला. आता थोडं दहा पाच दहा मिनटं उकळेल ती भाजी आणि तयार झाली की आम्ही जेवायला बसू. Bye bye, take care. आता भेटूया पुढील अशाच ब्लॉगमध्ये.